सर्व उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. अडकलेल्या कांदा कंटेनरची निर्यात सुरू आणि मित्रांनो, यामुळे यापुढच्या काळामध्ये कांद्याला कसे भाव असतील हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि घरबसल्या आपल्याला आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ सविस्तर बातमी. केंद्र सरकारने पाच दिवसापूर्वी म्हणजेच चार मे रोजी कांदा निर्यात फ्री केली होती. मात्र तरीही कांद्याचे बाजारभाव अपेक्षेप्रमाणे वाढत नसल्याने बाजार समित्यांमधील लिलावाच्या आकडेवारीनुसार शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. दरम्यान निर्यात शुल्कावरून मागच्या काही दिवसात कांद्याचे कंटेनर बंदरावरच अडकून पडले होते. त्यामुळे कांद्याचे बाजारभाव वाढत नाही असे व्यापारी व निर्यातदारांचे म्हणणे होते. जे एन पी ए बंदरात तांत्रिक कारणास्तव कांदा अडकला होता. मंगळवारपासून कांद्याचे कंटेनर सुरळीतपणे परदेशात निर्यात होत असल्याचे सीमाशुल्क अधिकाऱ्यांनी सांगितले. मात्र व्यापारी व निर्यातदारांच्या मागणीप्रमाणे निर्यात सुरळीत होऊनही बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांना मिळणाऱ्या कांद्या बाजारभावात फारसा फरक पडलेला नाही. परिणामी आजही lasalgaon विंचूर उपविभागात उन्हाळी कांद्याला कमीत कमी आठशे तर सरासरी एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळत आहे. भारतातून प्रामुख्याने बांगलादेश, बहरीन, श्रीलंका, दुबई, मॉरिशस या देशांना कांदा निर्यात होतो. मार्चमध्ये आपल्याकडे उन्हाळी कांद्याचा हंगाम सुरू होतो. तो सुरू झाल्यानंतर तातडीने कांदा निर्यातीला सुरुवात झाली असती तर आपल्याकडच्या कांद्याने परदेशात चांगला भाव खाल्ला असता. त्यातूनच देशांतर्गत शेतकऱ्यांच्या कांद्यालाही चांगले भाव मिळाले असते. मात्र उशिरा निर्यात सुरू झाल्याने संबंधित आयातदार देशांना चीन, इजिप्त, पाकिस्तानकडून याआधीच कांदा निर्यात सुरू होऊ लागल्याने त्याचा परिणाम भारतीय कांद्यावर झाला आहे. त्यातच केंद्र सरकारने निर्यातीवर चाळीस टक्के शुल्क लावले आणि निर्यात मूल्य मूल्य किमान पाचशे पन्नास डॉलर प्रतिटन ठेवण्याची अट घातल्याने बाजारातील गोलटी म्हणजेच लहान कांदाही त्याच भावात व्यापाऱ्यांना विकावा लागणार आहे. सध्या पाच ते आठ रुपये दराने गोलटी कांद्याची खरेदी होत आहे. शेजारील बांगलादेशला गोलटी कांद्याची चांगली मागणी असते.
भारताने कांदा निर्यात खुली केल्यानंतर भारतीय कांद्याशी स्पर्धा करण्यासाठी पाकिस्तान आणि चीनने आपले भाव कमी केले. आपली निर्यात खुली झाल्याबरोबर तीन दिवसात पाकिस्तानने कांदा दरात सातशे पन्नास डॉलरवरून चारशे नव्वद डॉलरपर्यंत घसरण केली, म्हणजेच भारतीय रुपयात वीस रुपये प्रति किलो दराने कमी केले. राज्याच्या कृषी विभागाच्या बाजार माहिती आणि जोखीम निवारण कक्षाने सात मे रोजी प्रसिद्ध केलेल्या साप्ताहिक बाजारात अहवालानुसार त्याआधीच्या आठवड्यात lasalgaon बाजार समितीत कांद्याचे सरासरी बाजारभाव एक हजार सहाशे तेरा रुपये प्रति क्विंटल होता. याआधीच्या आठवड्याच्या तुलनेत त्या दरात चोवीस टक्के वाढ झाली, तर देशांतर्गत बाजार समित्यांमध्ये होणाऱ्या कांदा आवकेत पाच टक्क्यांनी घट झाली. दरम्यान कांदा निर्यात खुली होऊनही त्यातील तांत्रिक अडचणी, मागणी पुरवठा याचे गणित पाहता कांद्याचे सरासरी बाजारभाव हे साधारणतः एक हजार तीनशे ते एक हजार आठशे रुपये असतील असा अंदाज lasalgaonच्या काही कांदा व्यापाऱ्यांनी वर्तविला आहे. नक्कीच मित्रांनो, कांद्याची निर्यात सुरू झाल्यानंतर कांद्याच्या बाजारभावामध्ये आपल्याकडे नजीकच्या काळामध्ये वाढ पाहायला मिळू शकते.